नुकतंच जालना शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात माजी खासदार raosaheb danve यांनी मुस्लिम भागात लोकांसोबत बोलताना तुम्ही बिनधास्त गायीची कत्तल करा, बिनधास्त गायीचं मांस विका, तुम्हाला कोण अडवतं त्याच्याकडे मी पाहतो असं विधान केलं आणि यावरूनच राजकारण पुन्हा तापलं. तर मंडळी, स्वतःला हिंदुत्ववादी नेता म्हणून घेणारे हे नेते किती खोटारडे आहेत आणि यामध्ये सामान्य जनता कशी भरडून चालली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. जालनाचे माजी खासदार raosaheb danve यांचं असं वक्तव्य करण्याची ही दुसरी वेळ. या अगोदरही लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम मतदार आपल्याकडे खेचण्यासाठी raosaheb danveंनी असं विधान केलं होतं. पण मंडळी, गायींच्या कत्तलीचा मुद्दा इतका जास्त ज्वलनशील का आहे हे पहिले आपण समजून घेऊ. हिंदू धर्मामध्ये गायीला देव मानतात. भारतीय जनता पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष आहे असं सांगतो. भारतीय जनता पक्षाची विचारधारा ही फक्त धर्मप्रेम, देशप्रेम याला समर्पित आहे. त्यातच गायीला राष्ट्रीय गोमाता जाहीर करावं अशी भाजपाची कायम भूमिका राहिली आहे. या भूमिकेमागचं कारण म्हणजे ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचे लोक निवडणुकीमध्ये मतदान मागण्यासाठी लोकांमध्ये जातात तेव्हा हिंदू मतदारांना एकत्रित करण्यासाठी हिंदूच्या विरोधात दुसऱ्या धर्मांचे लोक कशा पद्धतीचं कटकारस्थान करतात हे पटवून सांगतात. त्यामध्ये विशेषतः मुस्लिम धर्मातील लोक गायींची कत्तल करतात, गायींचं मांस खातात. यामागे मुख्य कारण असं सांगतात की हिंदू लोक गायीला देव मानतात, म्हणूनच आम्ही तिला मारतो आणि खातो. यामुळे गोहत्या हा एक गुन्हा झाला पाहिजे आणि त्यावर शासनानं कठोर निर्बंध लावले पाहिजे अशी भूमिका भारतीय जनता पक्ष घेत असतो. पण मंडळी, मजा बघा ना, याच भारतीय जनता पक्षाचे नेते raosaheb danve गायींची कत्तल करणाऱ्या लोकांना बिनधास्तपणे सांगतात की तुम्ही गायींची कत्तल करा, तुम्हाला कोण अडवतो मी पाहतो. यावरूनच स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या नेत्यांचा खोट्या हिंदुत्वाचा चेहरा जनतेसमोर आलाय. प्रचार सभांमध्ये हिंदुत्ववादी नेते भाषण करताना इतर धर्मांवर प्रखर टोकाची टीका करतात. हिंदू धर्म वाचला पाहिजे, गाय ही आपली देवता आहे, तिला वाचवलं पाहिजे, धर्मासाठी स्वतःचं बलिदान दिलं तरी हरकत नाही, धर्म हा सर्वतोपरी आहे अशा प्रकारचे तिखट भाषण करतात. याच भाषणांना प्रेरित होऊन सामान्य हिंदुत्ववादी तरुण बळी पडतो. शहरांमध्ये कत्तलखान्यात आणल्या जाणाऱ्या गायींना वाचवण्यासाठी हाच तरुण स्वतःच्या प्राणाची बाजी लावतो. याच गायींना वाचवण्यासाठी गोरक्षक हा एक गट तयार झालाय. हे सगळे गोरक्षक त्यांना माहिती मिळाल्या मिळाल्या ज्या चार चाकी वाहनात, रिक्षामध्ये, ट्रकमध्ये कत्तल करण्यासाठी गायींना नेत असतात, कसलीही तमा न बाळगता हे गोरक्षक त्या वाहनांना अडवतात. मग त्यावेळी पहाट असो, दुपारचं कडक ऊन असो किंवा रात्रीचा भयानक अंधार असो, कशाचीच काळजी न करता हे गोरक्षक या वाहनांना अडवण्यासाठी जीवाचं रान करतात.
यातून अनेक वेळा या गोरक्षकांवर जीवघेणा हल्ला झाल्याची अनेक उदाहरणं आजपर्यंत जनतेनं पाहिलेले आहेत. काही वेळा तर काही गोरक्षकांचा यामध्ये जीव देखील गेला आहे. बऱ्याच वेळा हे गोरक्षक त्यांच्यावर हल्ला झाल्यानंतर प्रसार माध्यमांना बोलताना सांगतात की आमच्यावर होणारा हल्ला हा ठरवून केलेला असतो. जे लोक आम्हाला सांगतात या वाहनांमध्ये गायींना घेऊन जात आहेत, तेच लोक कत्तल करणाऱ्या लोकांना बातमी देतात की या या ठिकाणी गोरक्षक तुमची गाडी अडवणार आहे. अनेक गोरक्षकांचं म्हणणं असं आहे की पोलिसांमध्ये तक्रार करूनही पोलीस याकडे गांभीर्यानं पाहत नाही. पोलीस स्वतः या गायींची कत्तल करणाऱ्या लोकांकडून हप्ते घेतात. पोलिसांना हे गायींची कत्तल करणारे लोक पैसे पुरवतात आणि याच कारणानं पोलीस गोरक्षकांकडे त्यांच्या तक्रारीकडे गांभीर्यानं पाहत नाही. तर दुसरीकडे अनेक ठिकाणी जिथे गायींची कत्तल चालते त्या भागातील अनेक मोठमोठे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राजकीय पक्षाच्या मोठमोठ्या लोकांसाठी काम करतात, अशाही बातम्या समोर येतात. अनेक राजकीय पुढारी अवैध धंदे अशाच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून चालवतात. मंडळी, आज जगामध्ये गायीचं मांस विकण्यामध्ये ज्याला बीफ एक्सपोर्टिंग असं म्हणतात, यामध्ये भारत देश जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. बीफ एक्सपोर्टिंग म्हणजे भारताकडून म्हशीचं मांस जास्त प्रमाणात पाठवलं जातं असा रिपोर्ट दाखवलेला आहे. पण यामध्ये गायीचं मांसही तितक्याच प्रमाणात देशाबाहेर पाठवलं जातं असेही प्रमाण अनेक वेळा विरोधी पक्षांना सिद्ध करून दाखवलंय. एकीकडे हिंदुत्ववादाचा विचार घेऊन चालणारे हे राजकीय पक्ष, याच राजकीय पक्षांची देशावर सत्ता, गायीला गोमातेचा दर्जा द्या, गोमातेचं रक्षण करा असं ओरडून सांगणारे हेच पक्ष सगळ्यात जास्त गायीचं मांस जगामध्ये विकतात, हेही तितकंच खरं आहे अशी चर्चा आहे. अनेक वेळा धर्मांच्या मुद्द्यावरून दंगल होते, त्यावेळी रस्त्यावर उतरणारा सामान्य तरुणच असतो, त्यामध्ये जखमी होणारा सामान्य तरुणच असतो, स्वतःचा जीव गमावणारा सामान्य तरुणच असतो, मोठमोठ्या पोलीस केसेस अंगावर घेऊन स्वतःचं भविष्य खराब करणारा सामान्य तरुणच असतो. आणि या सगळ्यांना धर्मासाठी लढलं पाहिजे, धर्मासाठी झिजलं पाहिजे, धर्म सगळ्यात पहिले, धर्मासाठी मेलं तरी हरकत नाही असं भडकवणारे राजकीय नेते मात्र स्वतःच्या अलिशान बंगल्यामध्ये सुरक्षित असतात असं बोललं जातं. म्हणूनच मंडळी, raosaheb danve यांनी गायींची बिनधास्त कत्तल करा, तुम्हाला कोण अडवतो त्याच्याकडे मी पाहतो असं केलेलं वक्तव्य जनतेला दाखवतं की पक्षाची विचारधारा हे एक मोठं ढोंग आहे. याच ढोंगाला सामान्य लोकांनी बळी पडलं नाही पाहिजे. तर मंडळी, raosaheb danveंच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.